आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. स सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काय मिळणार, संपूर्ण माहिती जाणून घ्या. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती लाभ त्यांच्या जीवनात सुरक्षितता आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी हे फायदे महत्त्वाचे आहेत. निवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्याच्या उद्देशाने हे फायदे आहेत. सेवानिवृत्तीचे फायदे खालीलप्रमाणे तपशिलावर आहेत. पेन्शनसाठी पात्रता: केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याला दहा वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन मिळण्याचा हक्क आहे. कौटुंबिक पेन्शन: कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विधवा महिलांना पेन्शन मिळते. विधवा नसेल तर मुलांना पेन्शन मिळ दि दिली जाते. एक जानेवारी दोन हजार सहापासून प्रभावी निवृत्ती वेतन अंतिम मूळ वेतन आणि मागील दहा महिन्याच्या सरासरी वेतनाच्या आधारावर निर्धारित केले जाते, जे अधिक फायदेशीर असेल. पेन्शनची रक्कम मूळ वेतनाच्या पन्नास टक्के आहे. पेन्शन मर्यादा: किमान पेन्शन नऊ हजार प्रति महिना, कमाल पेन्शन सध्या एक लाख पंचवीस हजार प्रति महिना. केंद्र सरकारच्या सर्वोच्च वेतनाचा पन्नास टक्के कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपर्यंत पेन्शन दिली जाते. पेन्शनची आंशिक प्रग प्रगती पेन्शनचे कम्युटेशन वैशिष्ट्य: एक कर्मचारी त्यांच्या पेन्शनपैकी चाळीस टक्केपर्यंत विकू शकतो. हा पर्याय सेवानिवृत्तीनंतर एक वर्षाच्या आत घेतल्यास वैद्यकीय तपासणी गरजची गरज नाही. हा पर्याय एक वर्षानंतर घेतल्यास कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी करावी लागते. गणना: पेन्शन कम्युटेटेड व्हॅल्यू खालील सूत्रानुसार मोजले जाते. सी व्ही पी बरोबर चाळीस टक्के गुणिला मूलभूत पेन्शन गुणिला कम्युटेशन फॅक्टर गुणिले बारा. सी व्ही पी बरोबर चाळीस ट टक्के वेळ मूल वेळा मूलभूत पेन्शन वेळ कम्युटेशन फॅक्टर एक वेळा बारा. कम्युटेशन फॅक्टर कर्मचाऱ्यांच्या पुढील वा वाढदिवसाच्या आधारे ठरवला जातो. कम्युटेशन रिस्टोरेशन: निवृत्ती वेतनाचा जो भाग प्रगत होता तो पंधरा वर्षांनी पुनर्संचयित केला जातो. महागाई सवलत नेहमी मूळ पेन्शनवर लागू असते आणि कम्युटेड पेन्शनवर नाही. सेवानिवृत्ती उपदान पात्रता: किमान पाच वर्ष सेवा असणे आवश्यक आहे. गणना: मूलभूत वेतन अधिक महागाई भत्ता गुणिला एक चतुर्थांश गुणिला सेवा कालावधी. सहा महिन्याच्या कालावधीवर आधारित मूलभूत वेतन अधिक महागाई भत्ता वेळा एक चतुर्थांश वेळा सेवा कालावधी सहा महिन्याच्या कालावधीवर आधारित. कमाल मर्यादा पंचवीस लाख. सेवा कालावधी तेहतीस वर्षे किंवा त्याहून अधिक असल्यास मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या एकशे एकसष्ट पॉईंट वन पॉईंट टू पट इतकी रक्कम दिली जाते. योगदान आधारित भविष्य निर्वाह निधी सी पी एफ पात्रता: नॉन पेन्शनर कर्मचारी जे पेन्शन योजनेअंतर्गत समाविष्ट नाहीत, ह्या योजनेत समाविष्ट आहेत. कर्मचारी त्यांच्या सेवेदरम्यान दरमहा दहा टक्के वेतन योगदान देतो आणि त्याच प्रमाणात सरकार देखील योगदान देते. वैशिष्ट्ये: सरकारी योगदान दहा टक्के आहेत. सी पी एफमधील पैसे काढण्याची व्यवस्था जी पी एफ प्रमाणेच असते आणि मृत्यू किंवा सेवानिवृत्तीवर लागू असते लागू होते. अजूनही चॅनलवर नवीन असाल, खाल खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.